महिला अधिकार मंडळाच्या बघितला वेक्स जाताय कोणता भगिनी नामदेव नागरिक कच्छा न्याय भयंकर अतिवृष्टी झाल्यामुळे तर आम्ही हा आमच्या पाळस देवस्थानकडून शेतकऱ्यांचं अवनात नुकसान झाल्यामुळे आमच्या गणपती ट्रस्टकडून सहायता निधी म्हणून पाच लक्ष रुपये आम्ही आमच्या संस्थेकडून प्राप्त केलेलं आहे कारण आपल्या एवढी मोठे भयंकर परिस्थिती झाल्यामुळे हे लक्षात घेऊन आमच्या नांदेड जिल्ह्यामधले भोकर तालुक्यामध्ये पाळस हे प्रसिद्ध देवस्थान असल्यामुळे त्या गणपतीच्या ट्रस्टकडून आम्ही विचार करून शेतकऱ्यांना कुठेतरी कमीत कमी आमच्या सह निधी भेटावं म्हणून आम्ही पाच लक्ष निधीची उप प्राप्त केलेली आहे आम्ही कलेक्टर साहेबाला येऊन हा ने प्राप्त छक दिलेला आहे काय महत्त्वा आमच्या पाळज येथील ही गणपती नवसाला पावणार गणपती म्हणून प्रसिद्ध झालेले आहे ह्या आमच्या पाळज येथे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गणपती स्थापना झाली आणि ही लाकडाची मूर्ती आहे पण अकरा दिवसामध्ये आमच्या पाळज येथे ग दर्शनासाठी कर्नाटक महाराष्ट्र आणि तेलंगणा मोठ्या प्रमाणे भाविक येतात आणि अकरा दिवसामध्ये त्या दर्शन घेतात आणि त्यांच्या मनातली मनोकामना पूर्ण करून घेतात त्यामुळे आमच्या ह्या पाळज देवस्थानला व लाखोंची गर्दी दरवर्षीप्रमाणे माने दरवर्षी वाढत आहे त्याकरता या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र शासनाकडून ते आम्हाला ह्या देवस्थानाकडे चांगल्या प्रकारे व्यवसाय करतात आणि आमचे आमदार आमच्या नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोकराव चव्हाण साहेब हे पण आमच्या मतदारसंघातले असल्यामुळे ही देवस्थान प्रसिद्ध झाल्यामुळे आणि साहेबाचा फार मोठा विकास निधीमध्ये बी त्यांचा सहकार्य भेटते शेतकऱ्यांच्या पाठीशी ऐका आमच्या ग्रामीण भागामुळे असल्यामुळे शेतकऱ्यांचा सगळ्यात लक्षात घेऊन तर आमच्या गणपतीकडून आम्ही शेतकऱ्याकडे फार मोठ्या गंभीरपणे लक्ष देतो त्यामुळे आम्ही हे प्राप्त पाच लाखाचे निधी शेतकऱ्याच्या साहित्य निधी म्हणून आम्ही प्राप्त केलेला आहे